नमस्कार, मी डॉक्टर अश्विनी रवींद्र नाईकवाडी. सर्वप्रथम सर्व महिलांना डॉक्टर रवींद्र नाईकवाडी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्यातर्फे महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण इथे 7 मार्च आणि 8 मार्च या 2 दिवशी आपण सर्व रोग निदान तपासणी शिबिर आयोजित केले आहे. या ठिकाणी भरपूर महिलांनी चांगल्या प्रतिसाद दिलेला आहे. यामध्ये तुम्ही त्वचेचे आजार, केस गळती असू दे, थायरॉइडच्या तपासण्या, ECG, BP, sugar यासारख्या भरपूर साऱ्या कंडिशनमध्ये तुम्ही यावरती निदान व त्याच्या तुम्हाला योग्य ते उपचार मिळू शकतात. 2017 पासून आपण प्रत्येक वर्षी 8 मार्च महिला दिनानिमित्त प्रत्येक वर्षी आपण शिबिर आयोजित करतो आणि त्याचा चांगला प्रतिसादही आम्हाला मिळतो. त्याचबरोबर महिलांनी, माझं असं मत आहे की महिलांनी पैसा अडका असू दे किंवा धन दौलत असू दे किंवा आपलं कुटुंब असू दे, आपली मुलं बाळं असू दे, संसार असू दे, या सगळ्याकडे लक्ष देता देता आपल्या शरीराची व आपल्या मनाचीही तेवढीच काळजी घेणं गरजेचं आहे. जसं की आज आपण पाहतो की डिप्रेशन हा खूप मोठा आणि म्हणजे विचार करण्यासारखा एक आजार आज आपल्यासमोर उद्भवत आहे. तर याचे कारण असं असू शकतं की काही काही महिला ज्या काही आजार असू देत, काही मानसिक त्रास असू देत, ते दुसऱ्यांसमोर व्यक्त होत नाहीत. तर असं न करता आपल्या शरीराचा आजार असू दे किंवा मनाचा आजार असू दे, तर तो आपण डॉक्टरांशी कन्सल्ट करावा, त्याचा योग्य ते उपचार आपण घ्यावे व आपण या सगळ्यातून बाहेर पडावे. कारण आपण जर चांगलं राहिलं तर आपण आपलं घर, संसार, आपली मुलं बाळं, आपलं कुटुंब सगळं नीट हँडल करू शकतो. तर हे सगळं घेणं, काळजी घेणं आज गरज आहे. आज आपण पाहता प्रत्येक महिला हा अग्रेसर आहेत प्रत्येक क्षेत्रामध्ये, पण याच्यामध्ये माझं असं मत आहे की ह्या प्रथम महिलांनी महिलांना प्रोत्साहन केले पाहिजे, कोणत्याही कार्यक्षेत्रात असू दे. आज माझंच उदाहरण घ्या. आज माझ्या आई वडिलांनी, माझ्या शिक्षकांनी आणि माझ्या मित्रमैत्रिणींनी तसेच माझ्या पतीने मला इतकं प्रोत्साहन केलं की मी आज एक उत्तम डॉक्टर व त्वचारोग तज्ज्ञ म्हणून मी या क्षेत्रात कार्यरत आहे. त्याचबरोबर माझी सासूबाई ज्या माझ्या 1 व 1.5 वर्षाच्या बाळाचे घरी सांभाळ करतात, त्यामुळे मी बिनधास्त आहे. याचे कारण म्हणजे एक महिलाच दुसऱ्या महिलेला समजावून घेते. तर असं करता अशी जर सासू, अशी बहीण, अशी आई जर प्रत्येक घरी जन्माला आली तर प्रत्येक घरातून एक जिजाऊ, आपली झाशीची राणी किंवा आपली सुनीता विल्यम्स बनू शकते. आज आपल्या इथं आपल्या हॉस्पिटलमध्ये प्रत्येक आजाराचे निदान व उपचार होते. जसं की त्वचारोग असू दे, हाडांचे ऑपरेशन्स असू दे, डोळ्यांचे आजार असू दे, कान नाक घसा तज्ज्ञ असू दे, या सगळ्यांचे आजार व त्यांचे योग्य ते उपचार व योग्य ते डॉक्टर तुमचे ट्रीटमेंट देऊ शकतात. त्याचबरोबर आपल्या इथं ICU care आहे, ज्यामध्ये सिरियस पेशंट असू देत किंवा हार्ट अटॅक असू देत, त्यानंतर ट्रॉमाचे पेशंट असू देत, हे सगळे आपण इथं बरे करू शकतो. त्यानंतर आपल्या इकडं नवीन असा आता आम्ही महिलांसाठी म्हणजे डिलेव्हरीची पण सोय आपण आपल्या हॉस्पिटलमध्ये केली आहे. याचाही सर्व गरजू महिलांनी लाभ घ्यावा.